आपल्या पाठीशी निश्चित राहतील, दसपटकरांचं प्रेम निश्चित राहील, यात काही शंका नाही.
Third raid Karjawade,
प्रयत्न अतिशय दमदार पद्धतीने गॅदर केलं जात आहे. एक चांगला कबड्डीला एक चांगला माहोल आपण पाहतोय. स्कोरबोर्डकडे जर पाहिलं तर खऱ्या अर्थानं क्रीडा रसिकांना या स्पर्धेचा असणारा आस्वाद घेता येतोय.
third raid Kolkewadi.
साईराज कुंभार ठाणे महानगरपालिका चारच्या डिफेन्समध्ये खेळण्यासाठी सज्ज असेल. बघूया स्पर्धेच्या अजिंक्यपदावरती नाव. सुरेख प्रयत्न आहे, मात्र शेवटच्या क्षणी आपण पाहिलं या बाद लाजवाब रेड आपण पाहिली साईराजच्या माध्यमातून. संघाचे प्रशिक्षक आदरणीय जगदीश शिंदे, रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनचे कार्यकारिणी सदस्य आहेत, एक माजी राष्ट्रीय खेळाडू म्हणून त्यांची असणारी ख्याती. आपण बघूया कर्जावडे आणि
आपण इथे सर्व आपल्या प्रेक्षकांच्या आणि खेळाडूंच्या उपस्थितीमध्ये घेणार आहोत. मी विनंती करतो सन्माननीय प्रतापरावजी शिंदे, श्री रामवर्धनी मंदिर देवस्थान ट्रस्टचे सन्माननीय अध्यक्ष, आपल्याला आपण अमोल दादाचा यथोचित सन्मान करायचा आहे. दादा, आपण व्यासपीठाच्या मध्यभागी या. धन्यवाद दादा.
thank you Omkarji, मनपूर्वक आभार आपले या स्पर्धेच्या निमित्तानं. एक आजची रात्र अत्यंत महत्वाची आहे. दर्दी क्रीडा रसिकांचा ओसंडून वाहणार स्पर्धेच्या निमित्तानं आपण धुळे जिल्ह्यालाच रिप्रेझेंट करणारा खेळाडू आहे. प्रयत्न दमदार, मात्र शुभम शिंदेचे प्रयत्न करता करतायत. पॉइंट मिळताना या ठिकाणी आपण पाहतोय तो मितेश साठी, पर्यायानं कर्जावडेसाठी एक रंगतदार अशी लढत क्रीडा रसिकांना या ठिकाणी अनुभवता येते. सामन्यात पूर्वार्धामध्ये एक मोठी आघाडी.
हॅलो, अजून एक विशेष सन्मान आपण करूया आपल्या कॅमेऱ्याच्या.
मितेश आक्रमण आपण पाहिलं, फॉलो करण्याचा प्रयत्न शुभमच्या माध्यमातून जरूर होतोय, यात काही शंका नाही.
तर व्यासपीठाच्या क्रीडांगण क्रीडानगरीच्या परिसरामध्ये असाल तर सन्मान्य आप्पा शिंदे खडपोली
महत्वाचा शुभम शिंदे एक विस्फोटक असा खेळ करण्याचा प्रयत्न वतीने देण्यात येत आहेत. मित्रांनो, या स्पर्धेतला अंतिम विजयी संघ यासाठी कैलासवासी श्री अनिल गोविंदराव शिंदे, कैलासवासी श्री अनिल गोविंदराव शिंदे यांच्या स्मरणार्थ त्यांचे बंधू श्री निशिकांत गोविंदराव शिंदे पेडांबे यांच्याकडून रोख स्वरूपात पंधरा हजार आणि चषक. त्याचबरोबर उपांत्य उपविजयीचे दोन्ही संघ आहेत, या दोन्ही संघांसाठी आपण पाहिलंय अर्थात तृतीय आणि चतुर्थ क्रमांक यासाठी कैलासवासी श्री वैभव यांच्याकडून तृतीय आणि चतुर्थ क्रमांकासाठी अनुक्रमे सात हजार आणि चषक या प्रकारची असणारी पारितोषिक आहेत. या स्पर्धेतली जी वैयक्तिक पारितोषिक आहेत यामध्ये उत्कृष्ट चढाई, Best raider of the tournament यासाठी कैलासवासी श्री महादेव मनोहरराव शिंदे बाबाशेठ यांच्या स्मरणार्थ त्यांचे बंधू श्री प्रदीप मनोहरराव शिंदे कळकवणे यांच्याकडून रोख स्वरूपात दोन हजार आणि चषक, त्याचबरोबर उत्कृष्ट कप- पकडपट्टू अर्थात best catcher of the tournament यासाठी पुन्हा एकदा कैलासवासी श्री महादेव मनोहरराव शिंदे बाबाशेठ यांच्या पूर्वार्धामध्ये खूप मोठी असणारी आघाडी घेण्याचा प्रयत्न सुरू आहे तो कोळकेवाडी संघाचा. क्रीडा रसिकांच्या माहितीसाठी मितेश हा देखील तितकाच चांगला खेळाडू, मात्र इथं डिफेन्समध्ये wall of Waghjai, wall of Kolkewadi म्हणजे ज्याच्याकडे आपण पाहतो तो
मोरे, ज्यांचं ह्या दसपटी विभाग क्रीडा मंडळाला, रामवर्धनी देवस्थान ट्रस्टला मोलाचं सहकार्य नेहमी लाभत असतं. अरुण माझ्या इथे वांदे होतील सगळ्या इथल्या खाच खळगे उमेश सकपाळांना सांगू नका.
देखील एक मोठी शक्ती असते असं आपण म्हटलं जातं आणि दसपटीचे असणारे सुपुत्र म्हणून आपण बुवांकडे आपण पाहतो, तर त्याचा विशेष सन्मान मान्यवरांकडे पण पाहताना या स्पर्धेच्या निमित्तानं रात्री
थर्ड राईड कोळकेवाडी.
तिसरी चढाई do or die स्वरूपाची असणारी लढत आपण पाहतो. गनिमी काव्यात सुटतोय तो ओंकार आणि निश्चित स्वरूपात पॉइंट दोनच्या डिफेन्स मध्ये खेळायचा पुन्हा पाहतोय. जरा टाळ्या होत जातील मित्रांनो. आणि शेवटच्या क्षणी आपण पाहिलं तर या अस्तित्वाच्या चढाईमध्ये साईराज निश्चित स्वरूपात सक्सेस मिळवतोय, मिडल लाईन क्रॉस करतोय, अर्थात त्याचं प्रत्युत्तर पॉइंट्स मध्ये होतोय. मोठी आघाडी कोळकेवाडी संघाकडे.